डेट बघ, 7/8, 7/8चा प्लेटलेट काउंट 1,15,000 आहे. डेंग्यू पॉझिटिव्हचा पण रिपोर्ट आहे याच्यामध्ये. आणि हा
आधी किती होता?
नाही, एक तीन चार वेळा केलं होतं. एक 44, त्यानंतर एक 22 आणि एक 15. आणि हा ते कालचा डेट पण होता 9 ऑगस्ट, म्हणजे 2 दिवसातला रिपोर्ट आहे हा. 1,57,000 प्लेटलेट काउंट झालेले आहे. हा माझं स्वतःच आहे. मी टेस्ट केली, डेंग्यू पॉझिटिव्ह. एक एक दिवस खूप थंडी ताप आला आणि म्हटलं काहीतरी मच्छर चावलेलं दिसतोय. सोनवणे सर म्हणले 100% मच्छर चावलाय म्हटले तुम्हाला. म्हटलं ठीक आहे. इम्युरिच रेग्युलर चालू होतं, त्यामुळे काही जाणवलं नाही. पण डायमंड मिटिंग होती, सोलापूरला गेलो त्या ताप आलेल्या दुसऱ्या दिवशी. त्यानंतर डायमंड मिटिंगला गेलो, पण तरी पण म्हणलं टेन्शन नको म्हणून टेस्टला ब्लड दिलं आणि डायमंड मिटिंगला आलो. पुण्यात पोहोचलो आणि रिपोर्ट आला की डेंग्यू पॉझिटिव्ह आहे. म्हणजे ठीक आहे, बाकी सगळे तपासणी करून घ्या. ते म्हणले बाकी काय नाही, डेंग्यू पॉझिटिव्ह फक्त आहे. मग 3 दिवस प्लेटलेट काउंट मॉनिटर केला. मग ते 15-20 हजारांनी फक्त ड्रॉप होत होता. लॅब टेक्निशियन या ठिकाणी आहेत, सौदागर सर आहेत का? हा, पहिल्या दिवशी 1,44,000, त्यानंतर 1,22,000, त्यानंतर 1,15,000 आणि एक दिवस गॅप घेतला आणि कालचा रिपोर्ट आहे 1,57,000.
वाढला.
हा, मग आज काही चेक केलं नाही.
आता काय गरज नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं काय की तो लॅबवाला मला म्हणला की सर तुमच्याकडे बघून, तो ज्यावेळेस ब्लड सॅम्पल घ्यायला यायचा त्यावेळेस तो म्हणला की तुमच्याकडे बघून वाटत नाही की तुम्ही डेंग्यू पॉझिटिव्ह आहे. मी ह्या 5 दिवसाच्या पिरियडमध्ये 2 दिवस बाहेर होतो, ट्रॅव्हलिंग केलं आणि ट्रॅव्हलिंग हे कमीत कमी 300 किलोमीटर्स होतं. म्हणजे सोलापूरला गेलतो, त्याच्या आधी नगरला गेलतो, त्यानंतर पुण्याला गेलतो आणि एकच दिवस रेस्ट घेतली. काल परत पुण्याला होतो. म्हणजे ह्या पिरियडमध्ये मला त्रास कुठला झाला नाही. फक्त डेंग्यू रिपोर्टमध्ये कळत होते की मी पॉझिटिव्ह आहे. प्लेटलेट काउंट चेक केल्यानंतर कळत होतं की डाऊन होतोय, पण मला कुठला त्रास नाही झाला. आणि आज परत इथे मिटिंगला मी आलेलो आहे. म्हणजे सांगायचं काय की ह्या पिरियडमध्ये मी 3 दिवस अँटीबायोटिक घेतल्या, डॉक्टरची ट्रीटमेंट मी टाळली नाही. फक्त डॉक्टरांकडे गेलो, चेक केलं, डॉक्टर म्हणले काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे त्यांना पहिलं सांगितलं की मी ऍडमिट होणार नाही. ते म्हणले ठीक आहे, नका टेन्शन घेऊ. मग त्यांच्याकडून मेडिसिन्स घेतल्या, अँटीबायोटिक, बाकी एक दोन प्रकारच्या मेडिसिन्स दिल्या. इम्युरिच 6-6 कॅप्सूल मी दिवसातून 4 वेळा घेतलं. आपलं प्लॅटिन प्रोडक्ट आहे ते 30 ml 2 वेळा घेतलं. लिव्हर केअर प्रोडक्ट हे घेतलं मी. लिव्हर केअरमुळे झालं काय की मला भूक प्रॉपर लागली, मला जेवण प्रॉपर गेलं, त्यामुळे अशक्तपणा कसला जाणवला नाही. इम्युरिचमुळे मला प्लेटलेट काउंट जे स्पीडली ड्रॉप होतो. सौदागर सर, तुम्हाला माहिती आहे, 50-50 हजार डाऊन होतं डेली. मला तो 10 ते 15 हजारच फक्त फरक माझ्या तिन्ही रिपोर्टमध्ये आहे. त्यामुळे तो स्पीडली डाऊन नाही झाला किंवा जास्त डाऊन झालेला नाही आणि रिकवर लगेच झालं. आणि सगळ्यात महत्वाचं काय की मला कुठला त्रास नाही झाला, कारण बॉडी पेन खूप होतं, विकनेस खूप डेंग्यू मध्ये जाणवतो आणि कमीत कमी 10-15 दिवस तो पेशंट त्याच्यामधून बाहेर पडत नाही. म्हणजे हा मिरॅकलस रिझल्ट मी स्वतः घेतला. अजून एक प्रोडक्ट सर, सिबॉकथॉन, हे तुम्ही मला सांगितलं होतं, ते मी रेग्युलर चालू केलं डायमंड मीटिंग पासून. त्यामुळे मला असं वाटत नाही की मी आजारी आहे. थोडंसं जाणवलं मला 2 दिवस, पण परत कुठलाही त्रास झालेला नाही. हा मी स्वतः घेतलेला रिझल्ट आहे. खरंच धन्वंतरीच मी thank you म्हणतो, कारण आता मी 13 वर्ष धन्वंतरी करतोय, नसा नसामध्ये धन्वंतरी आहे, पण दुसऱ्याला सांगण्याने स्वतः अनुभवणे याच्यामध्ये खूप फरक आहे.